नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता आपण पोहोचलेलो आहोत देगलूर येथील उपजिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी. आपण पाहताय माझ्या बाजूशी की अनेक युवक आहेत, जे युवकांनी महायुतीच्या सरकारनं जी प्रशिक्षण युवा प्रशिक्षणाची जी सुरुवात केली होती ती सुरुवात आता न थांबता त्याला चांगल्या पद्धतीनं स्वरूप द्यावं या अनुषंगाने एक निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनाच्या माध्यमातून सर्व तरुणांचं एकच म्हणणं आहे की सहा महिन्याच्या नंतर यांना वाऱ्यावर न सोडता कायमस्वरूपी शासकीय कामामध्ये त्यांना रुजू करून घेतलं पाहिजे.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांच्याकडून मागण्यांचे निवेदन. सहा महिन्यांच्या प्रशिक्षणानंतर कायमस्वरूपी रोजगाराची मागणी. देगलूर तालुक्यातील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांच्याकडून विविध मागण्यांचे निवेदन उपजिल्हाधिकारी, गटविकास अधिकारी आणि तहसीलदार यांना देण्यात आले. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्या प्रशिक्षणार्थी वाऱ्यावर न सोडता इतर शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे सोयीसुविधा मिळाव्यात, पाच तारखेच्या आत विद्यावेतन मिळावे, सहा महिन्यांचे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर आम्हाला कायमस्वरूपी रोजगार उपलब्ध करून द्यावे, शासकीय भरतीमध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींना दहा टक्के जागा आरक्षित कराव्यात आदी मागण्यांसह प्रशासनामार्फत शासनाकडे मागणी करण्यात आली. यावेळी अध्यक्ष राजेंद्र गंगणर, उपाध्यक्ष माधव केरले, सचिव अविनाश कोकणे, कार्याध्यक्ष नेहा पिंडेवाड, प्रसिद्ध प्रमुख व्यंकट घंटेवाड आणि नितीश हिंगोले, सदस्य रमेश दोसलवा, बाबू कोरेवार, यमिता कोंगुलवार, अलका कांबळे, अंबिका अंकमवार, संदीप निलंगे, विश्वजित दरबस्तवार, अंकुश तलवारे, शिवाजी कावटवाड, संग्राम बरसवार, भगवान सुनगंटीकर सर्व विभागातील प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मिलिंद वाघमारेसह स्मिता पाटील, Mind Light media.
आज आपण जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे आणि नेमकं तुमच्या कोणत्या मागण्या आहेत, काय भूमिका आहे या निवेदनाच्या माध्यमातून?
हो. आमच्या उपजिल्हाधिकाऱ्यामार्फत मुख्यमंत्र्यांकडे प्रशिक्षणार्थी म्हणून आमच्या या मागण्या आहेत की आम्हाला जे सहा महिन्यासाठी प्रशिक्षणार्थी म्हणून नियुक्त केलेलं आहे ते सहा महिने पूर्ण झाल्यानंतर आम्हाला वाऱ्यावर न सोडता त्यांचा एक लाडका भाऊ म्हणून आम्हाला त्या त्या विभागामध्ये परमनंट करण्यात यावं आणि जे शासनाच्या कर्मचाऱ्यांना जे भत्ते आहेत, पगार आहेत, त्यांच्याप्रमाणे आम्हाला सर्व भत्ते, रजा, पगार या सर्व शासनाच्या सुविधा आम्हाला देऊन त्या त्या विभागामध्ये सर्व प्रशिक्षणार्थींना परमनंट करण्यात यावं. जे शासनानं त्या जी आरमध्ये जे वयाची अट ठेवली आहे पस्तीस वर्ष, ती पस्तीस वर्षावरून जे शासनाची जे लोक परीक्षा देतात ते अडतीस वर्ष आहे, तर आमची बी पस्तीस वरून अडतीस वर्ष वयोमर्यादा वाढवावी, ही एक प्रमुख मागणी आहे आमची.
अशी तुमची मा
माननीय श्री माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जे युवा बेरोजगार यांना एक काम देण्याची संधी हाती घेतलेला आहे, ते अतिशय उत्कृष्ट संधी हाती घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आम्हाला पण गर्व आहे, आम्हा एक बेरोजगारांना एक काम भेटलेलं आहे, पण प्रशिक्षणार्थी म्हणून एक सहा महिन्याकरता आम्हाला ठेवलेलं आहे. मग सहा नंतर त्यांची अशी पण बाईट आहे की आम्ही सहा महिन्यानंतर त्यांना काम आपण तिथंच देण्याचा आपण प्रयत्न करू आणि करू पण, अशी त्यांची भूमिका पण आहे. त्याच पद्धतीनं आम्हाला सहा महिन्यानंतर आम्हाला वाऱ्यावर न सोडता की आम्हाला त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आम्ही काम करत आहोत त्याच ठिकाणी आम्हाला कायमचं परमनंट करावं, तिथंच रुजू करून घ्यावं आणि आम्हाला जसं शासकीय कर्मचाऱ्यांना ज्या पद्धतीचे सवलती मुबलक ज्या पद्धतीचे पगार भत्ते वगैरे सगळे भेटतात त्या पद्धतीचं आम्हाला पण द्यावं.
भत्ते वगैरे
आमची मागणी एवढीच आहे की म्हणजे नियमानुसार द दर महिन्याला पाच तारखेच्या आत आमचं पेमेंट व्हावं. आता आमचे फक्त एक एक महिन्याचं पेमेंट झालेलं आहे, तरी आमचे भरपूर थकलेले पण महिने आहेत.
बाकीचे जे काही महिने
आता चार चार महिने झालेले आहेत, ते पण पेमेंट आमचं झालेलं नाही, करावं आणि आम्हाला सहा महिन्याच्या नंतर ज्या त्या ठिकाणी रुजू करून घ्यावं, आम्हाला हेच विनंती आहे.
झालेले नाही.
धन्यवाद.
युवा प्रशिक्षणाच्या माध्यमातून तरुणांना एक स्किल देण्याचं काम शासन करते, तरी सुद्धा आपण शासनाकडे जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत एक निवेदन दिलेलं आहे. काय प्रमुख मागणी आहे तुमची?
आमची मागणी एवढीच आहे, अधिकाऱ्यांना, खासदार, आमदार यांना एवढीच मागणी आहे की आम्ही जे आम्ही सहा महिन्याचं जे कार्यकाल काल लाभ लाभलेला आहे आम्हाला, ते कार्यकाल आम्ही ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणीच आम्हाला कायमचं रुजू करून घ्यावं आणि त्यांना जसे भत्ते मिळतात तसंच आम्हाला पण यावं, आम्हाला पण रजा वगैरे सर्व सर्व गोष्टी. आणि तीन महिने झालं आम्ही रुजू झालेलो आहोत, तरी आम्हाला आतापर्यंत एकही पगार वेळेवर दिलेला नाही. आम्हाला आम्ही अशीच मागणी करतो की पाच तारखेच्या आत आम्हाला त्यांच्यासारखंच आम्हाला वेळोवेळी पाच तारखेच्या मध्ये आम्हाला पगार व्हावा, एवढेच आमचे निवेदन आहे एवढ्या प्रशिक्षणार्थींच्या समवेत.
आम्ही जे आज या येथे काम करत आहोत त्यामुळं माननीय मुख्यमंत्री साहेब एकनाथराव शिंदे यांच्यामुळं आम्हाला जो हा अवसर भेटला आहे काम करण्याचा, पण तो सहा महिन्याचाच आहे. पण त्यांनी जे असे आश्वासन दिले आहे की तुम्हाला आम्ही सहा महिन्यानंतर त्या त्या डिपार्टमेंटमध्ये कायम करू, त्यांनी दिलेल्या आश्वासनावर ते उभे राहावे अशी आमची अपेक्षा आहे. आणि आमचे जे मानधन रुकलेले आहे ते सुद्धा त्यांनी वेळेवरती द्यावे ही सुद्धा आमची अपेक्षा आहे.
दरम्यान युवा प्रशिक्षणाची सुरुवात झाली होती आणि युवा प्रशिक्षणाच्या सुरुवातीनंतर पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलेलं आहे, तरीही आपण निवेदनावरती निवेदनांची आता सुरुवात करताय, तर नेमकं काय मागणी आहे, त्याच्याकडून कोणत्या अपेक्षा आहेत आपल्याकडे?
महायुतीकडनं आम्हाला एकच अपेक्षा आहे. माननीय एकनाथराव शिंदे साहेबांनी संभाजीनगरला काय बोलले होते की तुम्ही सहा महिन्यानंतर तिथेच परमनंट होणार, आणि तीन महिन्यापूर्वी श्री मंगल प्रभात लोंढा यांनी काय सांगितलं की त्या आस्थापनामध्ये आम्ही गरजेनुसार पन्नास टक्के आम्ही आस्थापनामध्ये परमनंट करू. आम्हाला एकच अपेक्षा आहे, जे बोलते ते करावं आणि जे बोलणार ते करून दाखवावं ह्या महायुती सरकारने. कारण त्यांनी जे बोलले ते आम्ही मतदान करून ते त्यांना करून दाखवलं. हेच आम्हाला सत्यात उतरण्याची गरज आहे, ह्यात काही जास्त बोलायची गरज नाही. फक्त त्यांनी आमचे मत मांडावे आणि आमचं काम करावं. आम्ही त्यांचं काम केलं, त्यांनी आमचं काम करावं, विषय संपला. आम्हाला रुजू करून घ्यावे तिथे आस्थापनामध्ये परमनंट करावे. आमची एकच अपेक्षा आहे सर्व जनतेची, लाडक्या भावांची, लाडक्या बहिणीची. जय महाराष्ट्र.